नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत हॉटेल संस्कृती. हे हॉटेल नाशिक रोडवर, त्र्यंबकेश्वर रोड येथे आहे. परंपरेचे दर्शन आणि आपुलकीचे भोजन जर जेवायचं असेल तर आपलं गाव हॉटेल संस्कृती येथे यावे. येथे बड्डे पार्टी किंवा डोहाळ जेवण, बारसे, परत किटी पार्टीज, गेट टुगेदर अशा पार्ट्या यांचे जेवण ऑर्डर घेतल्या जातात. खूप सुंदर हॉटेल आहे. इकडे कारंजे, वरून पाण्याचे कारंजे सोडलेले आहेत, म्हणजे येतानाच खूप छान वाटते. अगदी जुन्या परंपरेतला वाडा, पाटीलवाडा असतो त्याप्रमाणे येथे दरवाजे आहेत मोठे मोठे. खालतीसुद्धा उंबरा त्याला मोठा केलेला आहे. जेवण पोळ्याचं, आमरसचं जेवण खूप छान असते. यामध्ये आमरस पोळी, मांडे, धपाटे, भाकरी, चपाती, बटाटा भाजी, वरण, पोळ्याची आमटी, कोबीची भाजी, कोशिंबिरी, भजी, कुरडई, नाचणीचे पापड, दोन प्रकारचे भात, मसाले भात, साधा भात, तूप, पोळी असे खूप छान पदार्थ वाढले जातात. येथे खाली बसण्याची सुद्धा, पाटावर बसण्याची सोय आहे. वरती खुर्चीमध्ये सुद्धा बसण्याची सोय आहे. येथे मोठे मोठे हंडे, बंब अशी आपली संस्कृती जपण्यासाठी ठेवलेली आहे. तसेच दोन्हीकडं दोन पाळणेसुद्धा लावलेले आहेत, जेणेकरून लहान मुलांना रडायला लागली की त्यात ठेवता येते आणि जोजवता येते. येथे शेजारीच आपली संस्कृती दर्शवण्यासाठी यांनी चूल, परत जाते अशा प्रकारचे सर्व वस्तू मांडलेल्या आहेत. पितळेच्या वस्तू आहेत. तसेच आपुलकीचे जेवण येथे वाढले जाते, त्यामुळे लोक भरभरून छान जेवतात. तर येथे डेरे ठेवलेले आहेत पाण्यासाठी, जाती ठेवलेले आहेत, खलबत्ते, पाटे, वरवंटे, चुली मांडलेल्या आहेत, त्याच्यावर धपाटे, भाकरी असे जेवण चालू आहे. चपात्या करतात. ऑर्डरप्रमाणे सर्व जेवण छान मिळते. इकडे पाटलांची शेतीसुद्धा दाखवलेली आहे. मंदिर आहेत, विठ्ठल रुक्मिणी मूर्त्या आहेत मोठ्या, गणपतीची छान मूर्ती आहे. तर ही संस्कृती पाहण्यासाठी नक्की नाशिक नक्की नाशिक रोड, त्र्यंबकेश्वर रोड, हॉटेल संस्कृती आपलं गाव याला भेट द्या आणि आपल्या माणसांना, आपल्या मुलांना आपल्या संस्कृतीचे दर्शन घडवा. खूप छान जेवणाचा आस्वाद घ्या. चुलीवरील जेवणाचा विशेषतः आस्वाद घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.